कशाने प्रसन्न होतात? गुणांनी होत नाहीत, पैशानी होत नाहीत, रूपानी होत नाहीत, विद्वत्तेने होत नाहीत. केवळ भक्ती, भक्तीनेच प्रसन्न होतात. भक्त्या तुष्यति केवलम गुणै भक्तिप्रियो माधव. आता महाराज ती भक्ती फार अवघड आहे हो. काय करावं? भक्ती जी आहे ती फार फार अवघड आहे. काय अवघड आहे हो भक्तीमध्ये सांगा मला. भक्तीमध्ये काय अवघड आहे? ती भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा त्या अन्नाचा प्रसाद होऊन जातो. ती भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा त्या पाण्याचं तीर्थ होऊन जातं. ती भक्ती जेव्हा भुकेत शिरते, ती भक्ती ज्या वेळेला भुकेमध्ये शिरते त्यावेळेला त्याचा उपवास होतो. भक्ती जेव्हा प्रवासाला निघते, भक्ती जेव्हा प्रवासाला निघते तर त्यावेळेला त्याची तीर्थयात्रा होते. भक्ती संगीतात शिरली की त्याचं भजन होतं. भक्ती कृतीत उतरली तर त्याचं सेवा होऊन जाते. आलं लक्षात? ते भक्ती कशी आहे, तुम्ही ते मिक्स करत जायचे थोडी थोडी थोडी, साखरीसारखं हो. दुधामध्ये पण घालता येते, सरबतामध्ये पण घालता येते, चहामध्ये पण घालता येते, कॉफीमध्ये पण घालता येते, ज्यूसमध्ये पण घालता येते. नुसती जरी एक चमचाभर तरी खाऊन टाकलं तरी चालतं.